तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Hiwarkhed पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या श्रावण मासातला शेवटच्या सोमवारी भरणारा बाजार हा पुरातन श्री सदाशिव संस्थांवर भरत असतो. बळीराजा व वृषभ राजाचा येणारा महत्त्वाचा सण म्हणजे पोळा होय. पोळ्यात बैल सजावटचे सामान, रंगीबेरंगी दोर, मथाट्या, झुला, काशाच्या कन्साट्या, गळ्यातील घुंगराचे चाड, शिंगाला लावायचा रंग, विशेष मानाचा म्हणून एक एका विशेष झाडाच्या सालीचा पापुद्रा म्हणजे वाघ शिंगाला बांधायचे गोंडे, पोथीपान, तसेच तान्हा पोळ्यातील शाडू मातीच्या पूजनाचे आकर्षक बैल, नंदीबैल, सर्व देवता, पोळा पूजनाचे पिठोरी पट, लाल करदोळे, रंग घेऊन बसलेले अतारी हे सर्व शेवटचा सोमवार म्हणून हिवरखेडच्या बाजारात परिसरातील या शेतकऱ्यांनी रिमझिम बरसणाऱ्या श्रावणसरीत आपल्या बैलजोडी सामान खरेदीसाठी बसस्टँड ते सदाशिव संस्थानपर्यंत भरलेल्या या बाजारात गर्दी केली होती. तर ठाणेदार राठोड यांच्या मार्गदर्शनात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.